Hello friends, welcome to Devachi's Kitchen. नेहमीप्रमाणे आजचा आपला पदार्थ पण हेल्दी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हा पदार्थ सहज कमी साहित्यांनी तुम्ही बनवू शकता. खूप हेल्दी आहे आणि सर्वांना आवडणारा आहे. मी सांगते म्हणून नाही, तुम्ही स्वतः बनवून बघा आणि मला नक्की तुम्ही सांगाल कमेंट बॉक्समध्ये, चव इतकी छान लागते या पदार्थाची. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीची.
इथे आपण पाव किलो मोड आलेले मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. ते स्वच्छ धुवून आपल्याला सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याची भरड काढून घ्यायची आहे. तर आधी आपण यामध्ये हिरवे मूग टाकणार आहोत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि ह्याची मध्यम ते बारीक भरड काढून घेणार आहोत. ह्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. भरड एका परातीमध्ये काढून घ्या. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. आणि इथे आपण कच्चे हिरवे मूग घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि बारीक करून ठेवलेले कढीपत्त्याचे पानं टाकणार आहोत. थोडासा ओवा टाकणार आहोत, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, हिंग थोडंसं, आणि यात मावेल तेवढं आपण कणिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकणार आहोत. आधी पाणी न टाकता ह्याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. नंतर ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं आपण यामध्ये पीठ ॲड करूया. तर सुरुवातीला आपण जे मॉइश्चर आहे मुगामध्येच त्यामध्येच आपण पीठ मळून घेऊया. इथे तुम्ही मटकी पण घेऊ शकतात, पालकच्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही यामध्ये मिक्स करून वेगवेगळे पराठे बनवू शकतात. तर हे पहा, इथे मी पाव किलो हिरव्या मुगाला एक कप कणिक घेतलेलं होतं. तर आपण चपातीचं पीठ कसं मळून घेतो, जेवढं सैल असतं त्या पद्धतीनेच हे पण पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही रात्री ऑफिसवरून आल्यानंतर डाळ भात भाजी चपाती वेगवेगळं बनवण्यापेक्षा हे एकच पदार्थ बनवला तरी खूप आहे, पोटही भरतं आणि तुम्हाला सगळे हेल्दी न्यूट्रिएंट्स पण ह्यातून मिळतात. थोडंसं तेल टाकूया आपण ह्यामध्ये.
आणि एक मिनटं परत थोडं मळून घेऊया. हे पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. पाच मिनटं विश्रांतीसाठी ठेवूया आणि नंतर ह्याचे पराठे कसे बनवायचे ते बघूया आपण. पाच मिनिटानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण. तर एवढ्याच प्रकारचे सगळे आपण बनवून ठेवूया. एवढ्या प्रमाणामध्ये आपले दहा पराठे बनतील. छोटा गोळा घ्यायचा, पिठामध्ये घवळून घ्यायचा. तुम्ही पिठाच्या जागेवरती तेलही लावू शकता आणि हळूवारपणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने, जास्त दाब देऊ नका, जास्त पातळ लाटू नका, कारण ह्यामध्ये मूग असल्यामुळे ते बाहेर यायचे चान्सेस आहेत. या पोळ्या बनवा एवढ्या साईजच्या. अशा मी सगळ्या बनवून घेते आणि तुम्हाला भाजायची प्रोसेस दाखवते. पराठे आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, कारण कारण आपण इथे मूग आहे ते कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी पराठे भाजून घ्यायचे. हे बघा, छान कलर आलाय की नाही. असे तुम्हाला मोठी साईज हवी आहे तर ह्या पराठ्यांची मोठी साईज पण तुम्ही बनवू शकतात. यावरती तेल किंवा तूप काही सोडू शकतात, ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल. मी इथे तेल टाकते आहे. व्यवस्थित खरपूस आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. अर्धा तासाच्या आत तुमचे हे पराठे बनवून तयार होतील. फार काही वेळ लागत नाही ह्याला. अशा पद्धतीने व्यवस्थित चारी बाजूनी प्रेस करून करून त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि ही आपली पराठे झालेले आहेत. हे असेच बाकीचे पण मी बनवून घेते.
तर नक्की एकदा करून बघा आणि सांगा मला कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.